दैनिक संध्याचं संध्या लाईव्ह नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह निवडणुकीच्या अनुषंगानं सर्वच पक्षांनी कंबर कसली आहे प्रचार मेळाव्यांनाही सुरुवात झाली आहे अशातच निवडणुकीपूर्वी मोठमोठे राजकीय भूकंप होणार असं विधान मंत्री गिरीश महाजन यांनी केलंय त्यांच्या या विधानानं राजकीय वर्तुळातही आता चर्चा रंगली आहे नाशिकमध्ये ते प्रसार माध्यमांशी बोलत होते इच्छुकांची माहिती त्यांनी मागवली आहे हे एकंदरीत ठाकरे गट आणि शरद गट यांच्यावर दबावतंत्र असल्याचं मानलं आता हा तो त्यांचा प्रश्न आहे तिघी प्रश्नाचा ते आतापासून इतक्या भानगेड करायला लागले आहेत मारामाऱ्या करायला लागले आहेत एकमेकावर आरोप करायला लागलेले आहेत आता इलेक्शनपर्यंत निवडणुकीपर्यंत अजून काय होतं हे कोणी सांगू शकणार नाही राष्ट्रीय पातळीवर जी इंडी ते आघाडी झालेली होती तिचे तर तीन तेराच वाजलेले आहेत त्याच्यामध्ये एकाचं नाव जाहीर झालं तर सगळे पळून जाणार आहेत मला माहिती आहे तुम्हालाही माहिती आहे आणि म्हणून या आघाड्या फिगाड्या करून आता आमच्या भारतीय जनता पक्ष मित्रपक्षाच्या पुढे कोणी टिकणार नाही मोदीजींचं नेतृत्व त्यांचं नाव त्यांचं कर्तृत्व आपण सर्व देशभर बघतात जगभर बघतात त्यामुळे सर्व जनमत जे आहे ते, ते मोदीजींच्या पाठीशी उभं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रसुद्धा यावेळेला मोदीजींना भरभरून मतं टाकेल नेमकी कधी होणार बघा निवडणुकीच्या आधीच होईल आपल्याला कळेल अजून काय काय होतंय कुठल्या पक्षात काय काय घडतंय म्हणून पण निश्चित मोठे मोठे भूकंप आता निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे पंधरा दिवसामध्ये वीस दिवसामध्ये आपल्याला झालेला बघायला मिळतील महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी संध्यालाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा